आणि विरोधकांनी जे त्यांच्यावर शिंतोडे उडवले होते ते त्यांनी आपल्या कृतीतून हे साध्य केलं की आज आम्ही हे का जे आम्ही गरिबांचे कैवारी आहोत, शेतकऱ्यांचे कैवारी आहोत, हे त्यांनी एक एक प्रकारे सिद्ध केलं.
की आमचे त्याच्यामुळे
जेवढे शिर्डीतील व्यावसायिक असतील छोटे मोठे, ते कोणत्याही प्रकारचे साई भक्तांना आर्थिक पिळवणूक करत नाही किंवा त्यांच्याकडून जास्त पैसे घेत नाहीत.
परंतु परंतु
हे जे बाहेरून आलेले लोक आहेत त्यांनी निश्चितच या व्यवसायामध्ये शिरून हा व्यवसाय बदनाम करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
काल सद्गुरू परंतु आता.
साईबाबांच्या मंदिरामध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार फुलं चालू करण्यात आले. हार आणि फुलं चालू करण्यासंदर्भातला खूप मोठा निर्णय या माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाने आणि आम आमचे सन्माननीय नेते नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि सन्माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे काल कुठेतरी साईबाबांच्या मंदिराच्या समाधीवर फुलं अर्पण करण्याचा योग आम्हा सर्व साई भक्तांनी शिर्डीकरांसाठी आता हा खूप सुवर्णयोग होता, का मोठा योग होता. कारण सातत्यानं या फु हार फुल आणि ज्या व्यवसायासंदर्भात अनेक नकारात्मक भावना यामध्ये होती, त्या त्या संदर्भात उच्च न्यायालयाने हार प्रसाद फुलं बंद केले होते. परंतु सातत्याने राजकीय कुरघोडी करून नामदार राधाकृष्ण विखेंचं नाव बदनाम करण्याचं कुटील कारस्थान काही विरोधकांनी केलं आणि परंतु कालच्या आदेशानं आणि सातत्यानं विखे परिवारानं केलेल्या पाठपुराव्यानं माननीय उच्च न्यायालयानं आज कुठेतरी आम्हा सर्व व्यावसायिकांना या दिलासा दिला आणि हार प्रसाद फुलं चालू करण्यासंदर्भातला मोठा निर्णय उच्च न्यायालयाने घेतला. ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. परंतु या निर्णयामुळं आज खऱ्या अर्थानं हार प्रसाद फुलं चालू झाले आहेत, शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांपासून ते जे छोटे व्यावसायिक आहेत की जे हातावर पोट भरणारे आहेत त्यांना देखील या निर्णयामुळे न्याय मिळालेला आहे असं आम्हाला वाटतं. परंतु खऱ्या अर्थानं हार प्रसाद फुलं चालू झाले म्हणजे आम आम्हा गावकऱ्यांची जबाबदारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, हे देखील सत्य नाकारता येत नाही. कारण हार प्रसाद फुलं आले तर त्या ठिकाणी अनेक साई भक्तांची पिळवणूक होती, अशी सातत्यानं या घटना समोर येत असतात. आणि अशा प्रकारचे साई भक्त, दुखवलेले साई भक्त शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन आपल्यावर झालेल्या अन्यायाच्या अन्यायावर त्या ठिकाणी एफ I R दाखल करत असतात. त्याच्यामुळे माझे समस्त गावकऱ्यांना हीच या ठिकाणी आव्हान आहे की आपण हा जे निर्णय झालेला आहे आणि हा जो ना नामदार राधाकृष्ण विखे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला हा जो न्याय मिळालेला आहे, हा न्याय न्याय मिळाल्याच्या दृष्टिकोनातून आपण हा व्यवसाय व्यवस्थित केला पाहिजे. येणाऱ्या साई भक्ताची सेवा करून त्याची पिळवणूक न करता योग्य भावामध्ये जर आपण फुलं विकले तर निश्चितच हा व्यवसाय दीर्घकाल चालू राहील असं मला वाटतं. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं गावकऱ्यांची आणि या फुल विक्रेत्यांची जबाबदारी खऱ्या अर्थानं वाढलेली आहे. आपण येणाऱ्या साई भक्तामध्ये बाबा पाहिले, सद्गुरू साईबाबा पाहिले तर निश्चितच आपण त्यांच्याकडून अनाकारण जास्त पैसे घेणार नाही किंवा मोठ्या प्रमाणावर त्यांची पिळवणूक, आर्थिक पिळवणूक करणार नाही, याची जबाबदारी खऱ्या अर्थानं आपल्यावर आहे. त्याच्यामुळे मला आणि या ठिकाणी मला एक एक गोष्ट अधोरेख अधोरेखित करावीशी वाटते की आमचे जेवढे शिर्डीतील व्यावसायिक असतील छोटे मोठे, ते कोणत्याही प्रकारचे पिळवणूक किंवा या ठिकाणी साई भक्तांना आर्थिक पिळवणूक करत नाही किंवा त्यांच्याकडून जास्त पैसे घेत नाहीत, परंतु हे जे बाहेरून आलेले लोक आहेत त्यांनी निश्चितच या व्यवसायामध्ये शिरून हा व्यवसाय बदनाम करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. परंतु आता आपण कुठेतरी थांबून आता व्यवस्थित आपण या बा याबाबत आपले आपली आचारसंहिता आखून घेतली पाहिजे आणि एन आर I Sai भक्तासाठी योग्य असा भाव आणि दरफलक एकाच दरफलकाने आपण जर हा व्यवसाय केला तर निश्चित हा व्यवसाय दीर्घकाळ चालू राहील आणि सर्वांचा पोटा पोटा पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. आणि पुनश्च एकदा नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि सुजयदादा यांचे खरंच मला आभार व्यक्त करायचे आहे, कारण सातत्याने त्यांनी पाठपुरावा केला. उच्च माननीय उच्च न्यायालयापुढे या फुल विक्रेत्यांची असतील शेतकऱ्यांची बाजू ठामपणे मांडण्याच्या संदर्भात त्यांनी भूमिका घेतली आणि विरोधकांनी जे त्यांच्यावर शिंतोडे उडवले होते ते त्यांनी आपल्या कृतीतून हे साध्य केलं की आज आम्ही हे का जे आम्ही गरिबांचे कैवारी आहोत, शेतकऱ्यांचे कैवारी आहोत, हे त्यांनी एक एक प्रकारे सिद्ध केलं. त्याच्यामुळं या ठिकाणी आम्ही नामदार राधाकृष्ण विखे साहेबांच्या हात अजून बळकट तर केलेलेच आहेत, परंतु त्यांच्यासाठी आज आम्ही दिवसरात्र काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि त्यांच्या हातून असेच चांगल्या प्रकारचं साई सेवा आणि आमच्या सर्व गरिबाची सेवा होत राहावी अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. हारप्रसाद फुलं चालू केल्याच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा भूमिका ही खरं तर श्री साईबाबा संस्थान आणि शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डी नगरपालिका यांनी राबवली गेली पाहिजे असं मला वाटतं. खरं तर एक प्रकारचे भावफलक आपण ठरवले आणि त्या भावफलकानुसारच जर व्यावसायिकांनी आपला व्यवसाय केला आणि साई भक्तांना त्याच भावाने जर फुलं विकले तर निश्चितच या ठिकाणी साई भक्तांची आर्थिक पिळवणूक होणार नाही, हे देखील सत्य आहे. त्याच्यामुळे साईबाबा संस्थान, शिर्डी नगर परिषद आणि शिर्डी पोलीस स्टेशन या तिघांनी सं संगनमत ठेवून एक चांगल्या प्रकारचा भाव जर ठेवला आणि व्यावसायिकांची मिटिंग घेऊन त्यांना हे भावफलक कंपल्सरी आपल्या दुकानावर लावण्यासंदर्भात जर भूमिका घेतली तर निश्चितच हा व्यवसायाला चांगली नवसंजीवनी मिळेल. आणि याबाबत साईबाबा संस्थाने देखील येणाऱ्या साई भक्ताला जास्त आवाजावी भाव भावावर फुलं न घेण्याचा जर आव्हान केलं तर निश्चितच या ठिकाणी जे अप्रवृत्ती वृत्ती या ज्या व्यवसायामध्ये वाढत चाललेल्या आहेत त्याला कुठंतरी आळा बसेल असं आम्हाला वाटतं.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी.
तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.